Hello everyone, good morning all. सकाळी सकाळी उठले तर प्रशांतजी आज बऱ्याच लवकर साईटवर निघून गेले होते. इतके लवकर की मी झोपलेली असतानाच. आणि मी हॉलमध्ये येऊन बघितले तर डायनिंग टेबलवर ह्या सगळ्या भाज्या ठेवलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज पण टाकला होता की त्यांच्यासाठी काय बनवायचं आहे ते, जसं की ते स्पेशल डाएटवर आहे. तर आता इथे मी त्यांच्यासाठी ती भाजी बनवत आहे, जे त्यांनी मला सांगितलं की म्हणजे त्यांनी असं सांगितलं की ह्या सगळ्या भाज्यांचा त्याच्यामध्ये समावेश करायचा. तर ॲज ऑलवेज तूप टाकलं मी कढाईमध्ये आणि बघा माझं शूट असं बंद होऊन जातं मध्ये मध्ये. तर तूप तापल्यानंतर मी जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण ते छान फ्राय झाल्यानंतर इथे मी तोंडली घेतली आहे, पाच सहा तोंडली घेतली आहे. अनेक भाज्या आहे त्याच्यामुळे सगळं थोडं थोडं घेतलं मी. त्यांनी सांगितलं होतं जेवढ्या भाजी त्यांनी आणल्या आहे त्या सगळ्या मिळून एक भाजी करायला लावली त्यांनी. ते कंटोरले घेतले पाच सहा, त्यानंतर काकडी घेतली मी थोडीशी कट करून. आणि आता हे जे टाकते ना याच्यामध्ये फ्लावर, कोबी, भोपळा आणि गाजर, म्हणजे एवढ्या सगळ्या ह्या मिक्स भाज्या आहे. आणि टेस्टच्या अकॉर्डिंग मी टाकलं तूप. आणि पत्तागोबी आहे तर भाज्या वा ही भाजी जी आहे ती वाफेवरच होऊन जाईल. इवन भोपळा पण वाफेवर होऊन जातो. बऱ्याचशा भाज्या यातल्या वाफेवर शिजून जातात, फ्लावर झाले सगळंच. तर मी छान मीठ टाकल्यानंतर असं सगळं मिक्स करून दिलं. आणि नंतर त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट वगैरे असं काहीच टाकलं नाही. मला त्यांनी लिहिलं होतं की घीमध्ये जस्ट फ्राय करायचं आहे, तर मला वाटलं काय नाही टाकायचं, पण मग तिखट लागावं म्हणून मी ब्लॅक पेपरचा यूज केला होता, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान झाली. तर मध्ये एकदा मी चेक करून घेतलं, हलवून दिलं आणि परत झाकण ठेवून दिलं. आणि नंतर हे बघा किती छान मस्त ही भाजी बनून तयार आहे, जी की खायलाही खूप टेस्टी लागली. तर जे असं म्हटलं जातं ना, वजन कमी करणं म्हणजे खूप अवघड, मी याच्या आधी सांगितलं आहे की ठरवलं तर काहीच अवघड नाही, फक्त आपण ठरवायला पाहिजे, निश्चय आपला पक्का असला पाहिजे. तर हे आहे प्रशांतजींसाठी ती मिक्स भाजी. आणि प्रतीकसाठी मी इथे बनवत आहे मेथीचे पराठे. प्रशांतजींनी मेथी प्रतीकसाठीच आणली होती, त्याला मेथीची भाजी अशी खायलाही आवडते आणि पराठे पण आवडतात. तर मी त्यातली थोडीशी भाजी घेऊन पराठे बनवले, एक मूठ भाजी घेतली, बाकीची ठेवली भाजी करायला. तर पराठ्यांना तूप लावून शेकलं की खूप टेस्टी लागतं. आणि त्याचबरोबर प्रतीक आणि करीनाला पराठ्यांना बटर अप्लाय करून आवडतं, तर पूर्ण शेकलं गेल्यानंतर मी थोडंसं बटर देखील अप्लाय करत असते. आणि मी एकदा दोनदा I think मेथीच्या माझ्या स्टाईलचे पराठ्यांची रेसिपी देखील शेअर केलेली आहे की मी अख्खी भाजी कणकेमध्ये भिजून घेते, चिरत वगैरे नाही, नाही <laughs> चिरून कणकेमध्ये भिजून घेते, शिजवत नाही, शिजवत नाही, वाफवत नाही असं. तर म्हणून मग आज काय एवढी डिटेल रेसिपी नाही घेतली. हे बघा, पराठा असा भाजत आल्यानंतर त्याच्यावर तर मी बटरचा पेस्ट टाकला आणि संपूर्ण याला असं बटर लावून घेतलं. त्यानंतर हे बघा, हे आहे प्रतीकचा ब्रेकफास्ट. दोन तीन पराठे तो खातो, त्याच्यामध्ये त्याचं पूर्ण लंच लंचला खाल्ले त्यांनी हे मेथीचे पराठे आणि दही. आणि हे बघा किती मस्त दिसते की नाही खिचडी. ओळखा ही कसली खिचडी असेल, तुम्हाला त्यात दित दिसत असतील छोले. मी आदल्या दिवशी छोलेंची भाजी बनवली होती, जी की खूप छान झाली होती आणि ती उरली देखील होती. मग त्या भाजीचं काय करायचं, आपल्याला अन्न फेकावंसं नाही वाटत, तर मग मी त्या भाजीमध्ये जस्ट तांदूळ धुवून टाकले आणि थोडंसं मीठ टाकलं आणि खूप छान खिचडी केली. आणि हे बघा, हे माझं जेवणाचं ताट. प्रशांतजींची थोडी भाजी घेतली.
Hi guys, I am back, welcome back. Mummy माझ्या केसांना काय लावते?
Onion juice with aloe vera, because याचे खूप हेअरफॉल होत आहे.
इथे हैदराबाद आल्यापासून I don't know, इथलं पाणी तर कॉर्पोरेशनचंच आहे, but I am observing hair loss थोडासाच, जे की मी कधीच नाही एक्सपिरियन्स केला. So that is why I decided की आपण काहीतरी लावूया.
नाही, यांनी नाही डिसाईड केलं.
हा, म्हणजे मम्मीने सांगितलं मग.
<laughs> तो मला सांगत होता, मम्मा माझे केस इकडे दिसताय, तिकडे कळताय बा थोडेसे. मग म्हटलं चल मी तुला.
तसे तर आपली टचवूड डेन्सिटी आणि केस चांगलेच आहे, पण मग कसं प्रिकॉशन घेतलेलं बरं.
हां, नाही तर मग उगाच चिवड्यात लाडू नको व्हायला <laughs> पुढे जाऊन रे.
हे! <laughs>
तरी तुझे मागे दाट आहे, पुढे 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 इथल्यापेक्षा इथे दाट आहे तुझे केस, डेन्सिटी इथे चांगली.
तिथले काढून इथे लावून दे.
आणि नवीन दिवसाची सुरुवात म्हणजे नेक्स्ट डे. आता हे प्रतीकसाठी मी ड्रिंक बनवते. याला आपण वेट लॉस ड्रिंकही म्हणू शकतो. वेट लॉसला आपण याचा यूज करू शकतो, याच्याने हेल्प होते वेट लॉस व्हायला. त्याचबरोबर इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेच, व्यायाम करणं वगैरे, डाएट हेल्दी घेणं. लिंबू, मिरे, दालचिनी आणि आलं किसून टाकलं मी आणि हे छान उकळवलं. आणि चांगलं जेव्हा उकळायला लागलं तेव्हा मंद आचेवरही चार पाच मिनटं छान असं उकळून घेतलं. आणि उकळल्यानंतर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध टाकून ते गरम गरम प्यायचं आहे. त्याच्याने आपल्याला वजन कमी व्हायला मदत होईल. हो, मला माहिती आहे खूप सगळ्या मैत्रिणींनी याआधी मला सांगितलं आहे की आयुर्वेदामध्ये गरम पाण्यामध्ये मध नाही टाकलं जात, परंतु मी वर्षानुवर्ष हे ऐकत आली आहे की गरम पाणी आणि लिंबू मध पितात नाही का वेट लॉसला. तर चलायचं आता प्रतीकला हवं होतं म्हणून मी त्याला हे ड्रिंक बनवून दिलं. सध्या तो हेच घेतोय अर्ली मॉर्निंग.
आणि हो, आपल्या प्रशांतजींच्या वेट लॉसला खूप छान रिस्पॉन्स येतो आहे, तो मी योग्य वेळ आल्यावर शेअर करेल तुमच्याशी. तर त्यांना तीन प्रकारचे मीठ एकत्र करून खायचे, तर त्यांनी बरेच प्रकारचे <laughs> म्हणजे तीन प्रकारचे बरेच मीठ आणले, तर मी त्यांचं सेपरेट तीन प्रकारचं करून ठेवलं. आणि हे आमच्यासाठी पिंक रॉक सॉल्ट आणि व्हाईट टाटा सॉल्ट एकत्र करून ठेवलं आणि काचेच्या जारमध्ये मी हे भरून ठेवणार आहे. आपल्या शरीरासाठी आपण मीठ झालं, तेल झालं, एकच नाही कंटिन्यू केलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपण बदल केले पाहिजे. म्हणजे मीठ तर मीठ तर असंच वापरलं पाहिजे की ज्यात आयोडीन वगैरे आहे. तर पिंक, कोणी म्हणतं पिंक साल्ट खावं, कोणी म्हणतं नाही खाऊ, आता चालायचं ज्याचे त्याचे विचार नाही का, काय खरं काय खोटं गॉड नोज. पण मी हे दोन्ही मीठ आता आणले होते, तर म्हणून मग मी हे पिंक रॉक सॉल्ट आणि टाटा व्हाईट सॉल्ट एकत्र केलं आणि असं काचेच्या जारमध्ये भरून दिलं आणि स्वयंपाकामध्ये मी हेच वापरणार आहे आता. आज आहे ना मला आईच्या हातचं वरण खायची खूप इच्छा झाली, म्हणजे आईच्या हातचं नाही, आई जसं बनवायची तसं. तुरीची डाळ मी इथे धुवून घेतली आणि काहीच नाही, तिच्यामध्ये मी फक्त पाणी, जिरं, हळद आणि मीठ टाकणार आहे आणि जस्ट ती डाळ शिजवून घेणार आहे. आणि तिला तडका, फोडणी वगैरे असं काहीच दिलं जात नाही. I think तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीतही असेल, तुमच्यापैकी कोण असं वरण बनवतं मला कमेंट बन करून नक्की कळवा. आणि दुपारी जेव्हा आईशी बोलणं झालं आणि आईला मी कळवलं ना, तर आई बोलली हिंग पण टाकायला पाहिजे होता, पण चला ठीक आहे. तर काल मी मेथीचे पराठे केले होते आणि उरलेल्या मेथीची भाजीची मी आता मेथीच्या भाजीची भाजी बनवत आहे. जसं की प्रतीकला मेथीची भाजी खूप आवडते आणि पालेभाज्या आणल्यानंतर लवकरात लवकर त्याचा वापर करून घ्यावा, जेणेकरून त्या फ्रेश असतानाच त्यांचा वापर केला जाईल आणि त्या खराबही होणार नाही, नाही का. तर मी इथे त्याच्यासाठी सुकी मेथीची भाजी बनवत आहे. मेथीची भाजी कशीही केली तरी खूप छान लागते आणि आमच्या घरात आम्हाला चौघांनाही मेथीची भाजी प्रचंड आवडते. परंतु मला माहीत होतं ही शिजून खूप कमी होणार आहे, म्हणून मी माझ्यासाठी वरण बनवलं. पण काही नाही, मी पण थोडीशी मेथीची भाजी खाल्ली आणि ते वरण शिजल्यानंतर तर मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. मेथीच्या भाजीला मी चवीनुसार मीठ टाकलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं, आपण जसं करतो तसं. आणि हो, मी लहानपणी मैत्रिणीच्या घरी बिना शेंगदाण्याची मेथीची भाजी खायची, खूप टेस्टी, मला अजून आठवतं. इथे मी दही लावत आहे. हल्ली मी जे रोज एक लिटर बफेलो मिल्क घेते, त्या संपूर्ण दूध, दूधच बोलली ना मी, त्या संपूर्ण दुधाचं मी दही लावते, कारण आम्ही तिघं सध्या रोज दही खातोय. म्हणजे प्रशांतजींना खायचं आहे, एरवी ते खायचा कंटाळा करायचे, पण आता डाएट फॉलो करताय म्हणून आठवणीने भरपूर दही खाताय, तर त्यांच्याबरोबर आम्ही देखील खातो. तर इथे छान अशी मस्त माझी सुक्की मेथीची भाजी बनवून तयार आहे. त्याचबरोबर डाळ देखील देखील शिजलेली आहे. तर मी कुकरचं झाकण उघडून पळीने जस्ट ही डाळ घोटून घेतली. मी हिला काहीच केलं नाही, नाहीतर मला आठवतं आई कसं शिजताना पाणी थोडं टाकायचे, कुकरमध्ये जास्त पाणी झालं तर ओतू जातं ना, आणि नंतर मग ती घोटून त्यात अजून पाणी ॲड करून, कारण बरेच मोठं दहा माणसां आमचं कुटुंब होतं, मग त्याच्यात पाणी टाकून मीठ टाकून ती फक्त उकळवायची. पण इथे मला एकटीलाच खायची होती म्हणून मी फक्त घोटून घेतली. आणि बस हे बघा इथं मस्तपैकी मी घेतला असा भात, त्याच्यामध्ये मी असं हे आळं तयार केलं, आळंच म्हणता बरोबर ना. आणि त्याच्यावरती मी टाकणार आहे ही तुरीची डाळ. मी प्रतीकलाही विचारलं वरण भात खातो का, परंतु तो बोलला वरण काय असतं, म्हणजे डाळ भात माहिती आहे त्याला. तर मग मी सांगितलं अरे डाळच, त्याला वरण म्हणता, पण तो नाही बोलला कारण तोही लिमिटेड जेवण जेवतोय. आणि घेतलं लन लोणचं, आहा हा लई छान झालं होतं. हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज किती थर्टी फर्स्ट आहे ना आज? हा बघा, हा प्रतीक पण तुम्हाला हाय करतोय. दाढी टोचते प्रतीक तुझी मला. आणि आता आम्ही काय करणार आहोत?
काय करणार आहोत?
आम्ही करणार आहोत घराची क्लिनिंग. तर फर्स्ट टाइम असं होणार आहे की प्रतीक मला क्लिनिंग करायला हेल्प करणार आहे.
फर्स्ट टाइम
तू याच्या आधी कधी मला हेल्प केली क्लिनिंगला?
खूपदा केली,
नाही केली आहे प्रतीक, कधीच नाही. मी मान्यच नाही करणार, कधीच नाही केलेली, कधीच नाही केलेली गाईज.
केलीच असेल कधीतरी,
प्रतीक आपला पंचवीस,
कारण की मी कामात बिझी असायचो.
हां, आणि कामात बिझी असायचं.
आता मी सुट्टीवर आहे म्हणून मी करू शकतो.
हां, वीस ते पंचवीस वय याचं समजा आता होईल ऑक्टोबरमध्ये पंचवीसचा होशील की सव्वीसचा?
एकवीस
हां, एकवीस. तर ह्या पाच वर्षात काय आणि त्याच्या आधी काय, आत्तापर्यंत कधीच यांनी क्लिनिंगला हेल्प नाही केली आहे. कारण वीस ते पंचवीस हा वी वर्कमध्ये बिझी असायचं. पण मी त्याला खूप कधीच मागे लागलो होतो हैदराबादला राहायला आल्यापासून की येऊन आमच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड कर. मग आता टाईम स्पेंड करतोय, पंधरा दिवस झाले टाईम स्पेंड करतोय. तर मग आता थोडंसं गणपती बाप्पाच्या येण्याच्या आपल्याला तयारी करायची असते, क्लिनिंग करायची असते.
पंचवीस दिवस झाले, तीस.
तर मग त्याला म्हटलं चल मला हेल्प कर. तर आता करतोय ना तू मला हेल्प? चला तर आता आम्ही आमच्या घराची स्वच्छता कर करतोय. तसं घर स्वच्छच आहे, पण तरी पण बाप्पा येणार म्हणून आपण विशेष साफसफाई ही केलीच पाहिजे. चलो, माझं यांनी हे तोडून लोटून दिलं.
जेव्हा बघतो याला लावून दे. अरे नवीन येत आहे ना.
नवीन येतो म्हणून याला तोडून टाकतो काय? हा नालायक का कोणीकडचा, दात काढतो परत. हा चल, ते लॅडर आण पहिले, किचनमध्ये लॅडर आहे बघ, आण ते.
कपडा कुठे?
कपडा कुठे आहे, कपडा कुठे आहे माहीत तरी आहे का? कधी काही केलं आहे का? केली का क्लिनिंग केली कधी?
हो,
चल तिथे लाव वरती. तो टिपॉय थोडा इकडे लोट.
क्लिनिंग केली का? माझा बिझनेस आहे क्लिनिंगचा.
वडील बघ, हां मग गाड्या क्लिनिंगचा बिझनेस आहे. वडील बघ मेडिसिन, बी पी मशीन सगळं हॉल हॉलमध्ये ठेवता. कपडा आणते मी, थांब.
नाही नाही मी आणतो.
तुला काय कळणार आहे कपडा कुठे काय? मला किचन आवरायचं आहे. पसारा बघा किचनवर, आत्ताच आमचे जेवण झाले. हा घे धर कपडा घे.
पहिले जाळं काढ ना घराचं, स्टेप बाय स्टेप करावं लागतं. माहीत तर काही नाही. ते तोंडाला कुठे बांधतो घाणेरडा कपडा? तुला चेहऱ्याला बांधायचा आहे.
नाही
पहिले जाळं काही नाही आहे, काही दिसत नाही.
हा ना, कुठलं जाळ?
अरे जेव्हा झटकायला जातो तेव्हा ते बरोबर पड थोडंफार तरी असतं.
आधी जाळ करावं लागेल का?
आधी जाळं काढावं लागेल, त्याच्यानंतर हे फर्निचर पुसावं लागेल, फॅन पुसावे लागतील.
बघा माझा कसा फायदा उचलला उचलला जातो.
हम्म, जाळं काढायचा ग्रीन ब्रश आहे बघ ती. हे बघ, याला काय करायला लावलं ना, हा बघा काय करतो. हां
लाईट्स ऑन पाहिजे मला जाळ.
लाव ना मग, लाईट्स ऑन कर ना मग. ते दोन्ही बटणं बघ लेफ्टला. हम्म, हे बघ, जरी काही दिसत नाही ना, अरे नाही तरी पण तू असं टेको वॉलच्या तिथे, सिलिंगच्या तिथे टेको फॅन ब्रश.
इथं आहेच नाही.
हां ने तसा लेफ्टला, लेफ्टला ने आधी न्यायचा, आपल्याला नाही दिसत असतं, एकदम बारीक छोटं छोटं असतं. हां ने ते एसीच्या वरती पण ने.
एसीच्या वर असेल
अरे खाली बघ पागल.
धूळ असेल एसीच्या वर मम्मा.
एसीला नको टेको, नंतर ती कपड्याने आपण पुसू एसीच्या वर. आता फक्त वॉलला, हां थोडं सिलिंगला थोडं असं तू संपूर्ण घराचं काढून घे, ते खूप गरजेचं आहे. आणि बिलकुल असं म्हणू नको की जाळं नाही आहे नाही करायचं असतं, आपल्याला दिसत नाही आपल्या डोळ्यांना. बस ना आता एकदा गेला ना तू तिकडे.
अरे दोन आहे ना, एक ही आणि एक ही.
अच्छा, तर आता पूर्ण घराचं तू हे करून घे, तोपर्यंत मी किचनचं काम संपवते. हां चालेल ना? हां हां, तर मी ते लाईटच्या तिथे सांभाळ, सगळे बेडरूम वगैरे सगळे करशील. हां मग आपण नेक्स्ट काम करू. नेक्स्ट आहे ना, तू काय कर, जे वुडवर्क फर्निचर आहे ते पूस. आणि मी विचार करते हे ग्लासच्या तिथं खूप धूळ जमा झाली, मी ते क्लीन करते. हां हे हे जे आहे ना क्रॉकरी ठेवलेलं, ते मे महिन्यामध्ये, आता पाच मेला आपण आलेलो आहे.
कोणता ग्लास? हा मग ते काढून धूळ साफ करशील ना?
हां मी हे करते, तू सगळं वुडवर्क पुसून काढ.
हा कर ना मग. नाही तर काम केलं पाहिजे ना तू पण.
हां तेच ना, किचनच्या आतमध्येच कोपऱ्यात उघं पर, बाहेर पाणी पडतंय.
काय बाल्कनीचं राहिलंय.
ते मी काढेल, कपडे वाळत आहे तिथे, आंघोळीच्या आधी काढून घेईल उद्या. आता हे मी आता हे का मी म्हटलं तसं क्रॉकरीच्या इथले खालची जागा पुसून घेते. तसं बघू आपण किती धूळ झाली आहे. हे बघा, नाहीच्या बरोबर धूळ आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट, चार महिने झाले, पण दिसते अशी काच आहे बघा. विशेष नाही पण ठीक आहे, करते क्लिनिंग. ते प्लांट बघ. हां लगेच बोरही झाले साहेब, पाच दहा मिनटं जाळं काढलं सगळं आणि बोर झालं. आता मी हे यूज अँड थ्रोचे जे पेपर येतात ना, त्या पेपरने पुसून घेते, इथली क्लिनिंग करून घेते मी. देव असे पाडून दिले. आता टी व्ही सांभाळले तर देशील टी व्ही पण पाडू ना प्रतीक तू.
मग नवीन टीव्ही येईल ना.
नाही नाही, नवीन टी व्ही नको, बरं आहे, जो आहे तोच चांगला आहे.
झाले भरपूर वर्ष, पण आता आपण तुझ्या लग्नाच्या वेळेसच घेऊ सगळं.
हा, तुझ्या लग्नाच्या वेळेस.
हुंडा येईल ना?
अजून दहा
अरे तुझ्या बायकोला येईल ना सगळा संसार.
इलिगल.
<laughs> हुंडा इल्लिगल आहे, पण आपल्याकडे देता ना मुलीला सगळा संसार.
मला काय
तुला काही नको आहे? ठीक. नाही नाही, हल्ली पूर्वीसारखं नातेवाईक देता असं नाही राहिलं. आता काय करता, मुलीच्या आईवडिलांना पैसे देऊन देता आणि तुम्ही तुमच्या चॉईसने घ्यावा. मग मुलीच्या आईवडील चांगल्याच वस्तू घेता. नाही आपल्याला नको आहे, आपल्याकडे जे आहे ते भरपूर आहे. जोक्स अपार्ट, पण आपल्याकडे आहे भरपूर वस्तू, आपल्याला काही गरज नाही. अरे बस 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 बस, एवढं एवढं नको मारू. झालं का या रूमचं?
नाही, आता बॉटम बाकी आहे.
जसं मी म्हटले की याआधी प्रतीकने कधी घरामध्ये कामांना मदत नाही केली, परंतु हो, ज्या वेळेस प्रतीक वीस वर्षाचा असेल त्यावेळेसच आम्ही ठाण्याचं जे आमचं वर्कशॉप होतं ते टाकलं होतं. आणि त्यानंतर लॉकडाऊन झाला. लॉकडाऊनमध्ये आमचे जे वर्कर्स होते ते सगळे यू पी बिहारचे होते, कार वॉश करणारे वगैरे, ते सगळे गावी चालले गेले. आणि नंतर लॉकडाऊन निघाल्यानंतर ते आले नाही. पण आम्ही वर्कशॉप किती दिवस बंद ठेवणार नाही का? आणि तसं आमचं वर्कशॉप बंद नव्हतंच, कारण लोकांना इमर्जन्सीमध्ये बाहेर पडावं लागायचं, लोकांच्या गाड्यांच्या बॅटऱ्या डाऊन असायच्या आणि कोणी असं मला एवढं हे पण केलं नाही की का ओपन आहे बुवा असं. तर आमचा तर बिझनेस होता, आम्ही तर नाही नाही म्हणू शकत होतो. तर त्यावेळेस लोकांना सर्व्हिस देण्यासाठी प्रतीक आणि त्याचे पप्पा त्यांनी अक्षरशः म्हणजे कार वॉश केल्या. कामाची काही लाज नसते, काम काम असतं. आणि मला या गोष्टीचा खरोखर अभिमान आहे की चला प्रशांतजींनी तरी दुनिया बघितली आहे. आयुष्यामध्ये बऱ्याच खट म्हणतो ना आपण, उतार चढाव येतात, आपण बघतो. पण प्रतीक जेव्हा माझ्या डोळ्यासमोर तो गा गाड्या धुवायचा ना, ज्या मुलाला कधी पाणीसुद्धा म्हणजे हाताने घ्यावं लागलं नाही. मुलं जेव्हा लहान होते तेव्हा माझ्याकडे फुल टाईम मेड होती, जी की दिवस आमच्यामध्येच राहायची. आणि तो मुलगा आज गाड्या धुतोय, तर मला एक आई म्हणून कुठेतरी मला त्याला गाड्या धुताना बघून मला खरोखर रडायला यायचं. आणि असं काही नव्हतं की धुतल्याच पाहिजे होत्या किंवा खूप आडलं होतं, असं काही नाही. पण प्रशांतजी म्हणायचे की आपला बिझनेस आहे, आपण असं नाही नाही म्हणू शकत, लोकांना बंद नाही ठेवू शकत. आणि मी जसं म्हटलं, मला काही नाही कामा, मी स्वतःही जीवनामध्ये खूप कष्ट केले, तर कामाची काही लाज नसते. पण माझा मुलगा जेव्हा गाड्या धुवायचा मला अक्षरशः रडायला यायचं, मी घरी जाऊन रडायची. आणि चार पाच वर्षापासून तो वर्कशॉप छान पद्धतीने सांभाळतोय, छान त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. पण हां, घरातलं काम मात्र आज तो पहिल्यांदाच करतोय, आणि तेही काम म्हणजे क्लिनिंगचं. तर मला वाटलं हा काय असंच टाइमपास कसं बसं करेल. जसं मी म्हटलं, या घरामध्ये चार महिने झाले. मला ना खरं हे घर खूप लो मेंटेनन्स वाटतं क्लिनिंगच्या बाबतीत. म्हणजे हे फर्स्ट माझं असं घर आहे की इथे मला क्लिनिंगला खूप सगळा टाईम नाही द्यावा लागत. इवन याच्या आधीच्या घरात मेफेअरमध्ये बघा, जे सगळ्या रूममध्ये फर्निचर होतं ते असा कलरचं प्लायवूड असं वापरलं होतं की ते मी ते ते मी मंथली एकदा क्लॉन कॉलिननी क्लीन करायची. टंग स्लिप होते माझी, सॉरी.
जबकी आम्ही दोघंच राहतो, कोणी नाही पण की लहान मुलं आहे, बोटं लावता, हात लावता आणि खराब करतं असं नसतं ना, आणि ते मला पुसावं लागायचं. पण हे घर हे वुडवर्क काही पुसावं वगैरे लागत नाही. तर पण मी म्हटलं चार महिने झाले आणि बाहेर पाऊस पडतोय आणि झाड असं कसं उडलं कसं असं थोडंसं मॉइश्चर पकडतं उ उड नाही का, तर म्हणून मग मी त्याला कपड्याने जरा असा प्रेशर देऊन सगळं घरातलं वुडवर्क पुसायला लावलं आणि त्याने देखील अक्षर अगदी म्हणजे मन लावून सगळं घरातलं वुडवर्क छान पुसलं. आणि मी पण जे काही करते ते तर तुम्ही बघताच आहे. आणि गणपती बाप्पा येणार तर आपण आपल्या घराची साफसफाई केलीच पाहिजे, काना कोपरा सगळं.
आता ह्या दोन रूमचं राहिलं ना ते करून घे आणि मग जा जिमला. ओके? किती मन लावून काम करते ग बाई माझं लेकरू. घामाघूम डायरेक्ट घाम गळतोय प्रतीकचा, एवढं मन लावून करतोय. <laughs> आणि ते समोर मिररच्या वरती पण पुसायचंय हा तुला.
हो मॅडम.
व्हेरी गुड. चल मग.
गणपती बाप्पा येणार म्हणजे आपण आपल्या घराची विशेष साफसफाई केलीच पाहिजे. तसं प्रत्येक सणाला आपण नवरात्र असो, दसरा असो, दिवाळी असतो असो विशेष साफसफाई करतोच. आणि जसं मी म्हटलं तुम्हाला खूप घाण नाही आहे, परंतु काही म्हटलं तरी स्लायडिंग ओपन असतं हवेसाठी आणि हवेबरोबर धूळ येते आणि धूळ इकडे तिकडे जमा होतेच. आता हे सोफे वगैरे हे रोज नाही सरकवलं जात, पण तुम्ही बघत असाल मधून मधून कुठल्याही सणाचं निमित्त करून मी महिन्यातनं एकदा तरी मी हे सगळं सरकवते. आणि जसं की घरात कमी मेंबर आहे, घाण करणारं कोणी नाही, तर विशेष काही कचरा वगैरे होत नाही, परंतु हो धूळ निघते. त्याने सगळ्या रूममधले कपाट, आम्ही कपाटांमधल्या वस्तू काढून मात्र नाही क्लीन केलं, नाही तर ते फार हेक्टिक झालं असतं. आणि तशी क्लिनिंग आपण दिवाळीलाच करतो नाही का, एकदम कपाटं बिपाटं रिकामे करून कॉलिननी पुसून वगैरे. तर ते रिकामे नाही केले, बाकी त्याने डोर जे आहे ते आतून बाहेरून पुसले. आणि मी देखील हे सोफे वगैरे सरकून, इव्हन सोफ्यांनासुद्धा मागे असं मॉइश्चर झालेलं असतं बाहेरच्या पावसामुळे. तरी हैदराबादला इतका असा काही पाऊस नाही आहे विशेष. आणि हो, मला व्हिडिओ एडिट करता करता रिअलाईज झालं ह्या लॅडर बघितल्यानंतर की आम आमचे फॅन पुसायचे राहिले. तसं मी ठरवलंच आहे, अजून आहे पाच सहा दिवस, तर मी नक्की पुसणार आहे फॅन माझे.
गाणे लावून दिले प्रतीकने आणि मस्त चालू आहे त्याची क्लिनिंग. चांगलं मन लावून करतोय अक्षरशः, म्हणजे नुसतं एवढ्याशा कामाने त्याला घाम यायला लागला. चांगलं एकदम मन लावून पुसतोय सगळं. चला, मी ना विंडो पुसून घेते. हे इथे हे बघा, हे इथे आहे ना, ही जी माती वगैरे आहे ना ती मी क्लीन करून घेते सगळी.
संपूर्ण घराची आमची क्लिनिंग झाली करून. किचन जे आहे ते मी नंतर क्लीन करणार आहे, पण बाकीचं तर तुम्ही बघितलंच की बाकीचे सगळ्या घरातलं जे वुडवर्क वगैरे आहे सगळं क्लीन करून झालं. प्रतीकची रूम वगैरे देवा काळ झाली जवळजवळ, कारण एवढं तर काय सगळं मी शूट नाही घेतले, शूट नाही घेत बसली, परंतु घरातली एकण एक वस्तू आम्ही क्लीन केली किचन सोडून, बाकीचं सगळं आहे घरामध्ये. आणि एका दिवसात झालं तर मला स्वतःलाच विशेष वाटतंय, कारण इथून मागे खूप माझं सामानाचा पसरायचा असायचा, आता एक दिवसात नव्हतं होत. आता कसं सामान पांगलं आहे, काही करीनाकडे, काही प्रतीककडे, काही आम्ही सिन्नरच्या प्रोजेक्टवर नेऊन टाकलं आहे बरंचसं. तर सामान कमी झाल्यामुळे एका दिवसात माझं आवरून झालं किचन सोडून. किचनला बराच वेळ लागेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमची साफसफाईची कामं कुठपर्यंत आली, झाली का अजून बाकी, तेही मला सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all. Actually पाऊस चालू आहे ना बाहेर, असं खूप लवकर अंधार झाला आज. आता मी फ्रेश होते, हातपाय धुते आणि मला पारायण वाचायचं आहे शिवलीलामृत आणि स्वामीचरित्र सारामृत. तर चला, bye bye, take care, love you all.